प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
या देशामध्ये मनु नावाच्या व्यक्तीने जाती व्यवस्था निर्माण केली, नीच जाती व्यवस्था निर्माण केली. त्या जाती व्यवस्थेचा बळी या देशातला बहुजन वर्षानुवर्ष, हजारो वर्षापासून पडत आलेला आहे. या जातीयेचे दाहक चटके इथल्या बहुसंख्याक बहुजन वर्गाला हजारो वर्षापासून बसत आलेले आहे. तरी सुद्धा मनु नावाचं जे भूत आहे, जाती व्यवस्थेचं भूत, ते मात्र मरता मरत नाही, जाता जात नाही. त्याला जात म्हणतात, तेच खरं आहे. या जातीयतेचे चटके फक्त भारतामध्येच नव्हे, तर आता आम्हाला विदेशात सुद्धा बसायला लागलेले आहे. या मनुवादी जाती व्यवस्थेला भेद देत, छेद देत, त्याच्या उरावर पाय देत लंडनच्या हिथ्रो विमानतळावर नोकरी मिळवलेला प्रेम बिऱ्हाडे, प्रेम बिऱ्हाडे या तरुणानं, या आंबेडकरी तरुणानं स्वतःच्या बळावर, स्वतःच्या कर्तृत्वावर, स्वतःच्या बुद्धीवर, स्वतःच्या ज्ञानावर लंडनच्या हिथ्रो विमानतळावरती नोकरी मिळवली. परंतु त्याची नोकरी पुण्यातील तो ज्या कॉलेजमध्ये शिकत होता, मॉडर्न कॉलेजमध्ये, त्या कॉलेजच्या जाती भेदामुळं, त्या कॉलेजला केलेल्या जाती भेदामुळं त्याला ती नोकरीची संधी गमवावी लागली. त्या कॉलेजची जी प्राचार्य आहे निवेदिता एकबोटे नावाची, ह्या निवेदिता एकबोटेनं प्रेम बिऱ्हाडे बरोबर जातीवाद केला असा जाहीर आरोप सोशल मीडियावरती व्यक्त होत आहे. ही जी निवेदिता एकबोटे जी नावाची महिला आहे, प्राचार्य तिथली, तिने प्रेम बिऱ्हाडेंना जो रेफरन्स राहतो कॉलेजच्या माध्यमातून देण्यात येणारा नोकरीच्या संदर्भात, तो रेफरन्स द्यायला तिनं दिरंगाई केली, दिलाच नाही आणि त्यामुळं ती नोकरी त्याला गमवावी लागली. ही जी निवेदिता एकबोटे आहे, ही महिला तिच्या ट्विट अकाउंटवर, एक्स अकाउंटवर तिचं जे प्रोफाईल आहे त्यानुसार ती मिलिंद एकबोटे नावाच्या नफरत खोराला, जो भीमा कोरेगाव दंगलीतला मास्टर माइंड मानला जातो, त्या मिलिंद एकबोट्याला ती काका म्हणते, तो तिचा काका आहे असं तिनं त्या प्रोफाईलमध्ये देखील तिच्या त्या ट्विट मध्ये तिनं नमूद केलेलं आहे. स्वतःला ती हिंदुत्ववादी मानते आणि काहीतरी ती भारतीय जनता पक्षाच्या कोणत्या तरी विंगची, युवा मोर्चाची काहीतरी ती उपाध्यक्ष सुद्धा आहे. याचा अर्थ तिच्यामध्ये जातीवाद किती भरलेला आहे. बरं, प्रेम बिऱ्हाडेला का नाकारलं प्रमाणपत्र द्यायला? तर त्याचे कारण तिनं सांगितलं, म्हणजे त्या कॉलेजच्या वतीनं, कॉलेजच्या प्रशासनाच्या वतीनं कारण सांगितले की त्याची कॉलेजमधली वर्तणूक ही असमाधानकारक असल्यामुळे आम्ही त्याला ते नाकारलं. जर हे तुम्ही नाकारलंय, त्याची जी काही वर्तणूक आहे असमाधानकारक आहे कारणामुळे जर तुम्ही नाकारलं, तर त्याच्या आधी तुम्ही त्याला तीन वेळा, तीन तीन वेळा बोनाफाईड सर्टिफिकेट का दिलं? हा प्रश्न, हा सवाल वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाशजी आंबेडकर यांनी विचारलेला आहे. प्रकाशजी आंबेडकरांनी एक्स मध्ये जे ट्विट केलं, एक्स वरती जे ट्विट केलं, त्याच्यावरती काही नालायकांनी प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितलं की लंडनमध्ये आरक्षण नाही, तिथं आरक्षण नसल्यामुळं त्याला नोकरी नाही. अरे नालायकांनो, तुमच्या जाती भेदाचे सटके तिथं देखील आम्हाला भोगावे लागले. तुमच्या त्या प्राचार्यानं, जी कोणी आहे निवेदिता एकबोटे नावाच्या महिलेनं जातीभेद केला नसता, तिच्या डोक्यातला तो पेशवाई किडा जर वळवळला नसता, तर आज हा प्रेम बिऱ्हाडे नावाचा व्यक्ती तिथं एका मोठ्या उच्च पगाराच्या नोकरीला तो राहिला असता, परंतु तुमच्या जातीभेदामुळे त्याला ती नोकरी गमावावी लागलेली आहे. हा जातीवादी किडा कधी मरतोय, कधी मरणार आहे की नाही? आमच्या बहुजनांना, तरुणांना याचे ना दाहक चटके भोगावे लागत आहेत. काली भोगले, आळी भोगले. बाबासाहेबांनी या जातीवादी किड्यांना तर नष्ट केलेलं आहे संवैधानिक मार्गानं, परंतु आज या देशामध्ये नफरतखोरांचं राज्य असल्यामुळं ही नफरतखोर अवलाद पुन्हा बोकाळलेली आहे. आमच्या मुळावरती येऊ पाहत आहे. जे कोणी आमच्या मुळावरती येऊ पाहतील त्यांना भीम विचारानं कायमच्या गाडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. तुमचा मुकाबला आयऱ्या गायऱ्यांशी नाही, लक्षात ठेवा, हा भीम विचारांशी मुकाबला आहे. आणि भीम विचार जगाला सर्वांनाच माहिती आहे. या भीम विचारानं भल्या भल्यांना पाणी पाजले.
तुम्ही कोण आहात? तुम्ही कोण आहात? मुकाबला आमच्याशी आहे, भीमविचारांशी मुकाबला आहे. ह्याच मातीमध्ये ही भारत तथागत बुद्धांची भूमी, हा भारत सम्राट चक्रवर्ती अशोकांची भूमी, याच भूमीमध्ये तुमचे नफरतखोर विचार आम्ही गाडल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र या व्हिडिओच्या माध्यमातून जाहीरपणे सांगू इच्छितो. जय भीम.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.